नमस्कार मित्रांनो, व्हिडिओचं थंबनेल पाहून बरेच लोक शिव्या द्यायला सुरू झाले असतील, तर तुमच्या प्रतिक्रिया देण्याअगोदर व्हिडिओ संपूर्ण पहा. खरं तर थंबनेल देण्यामागं पण काही कारण आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांना हे अजूनही पचणार नाही की टोमॅटोचे रेट पडू शकतात. पडणार आहेत हे तर सगळ्यांनाच माहिती आहे, पण कधी पडणार आहेत, पडण्याची कारणं काय आहेत किंवा पडतील का, हा पण प्रश्नच आहे. कारण थंबनेलच्या शेवटी प्रश्नचिन्ह आहे. तर मी तुम्हाला हेच कारण सांगणार आहे की नक्की पडले तर कधी पडतील. पहिलं, पडण्याची कारणं काय आहेत. आता टोमॅटो दर पाडायला जर शासनाचा विचार केला म्हणजे सरकारचा, तर कोणतंही कारण लागत नाही. फक्त रेट वाढला तरीसुद्धा काहीतरी ॲडव्हर्टायझिंग करून किंवा काहीतरी बातम्या पसरून न्यूजवाल्यांना हाताला धरून रेट पाडले जातात. मग ते उत्पन्न भलं असो किंवा नसो. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना असं वाटतंय की लागवड खूप कमी आहे म्हणजे रेट खूप वाढणार आहे, तर थोडंसं थांबा. मागच्या वर्षीसुद्धा आपल्यासोबत हेच झालं आहे. नसलेला लागवड झालेला नसलेला टोमॅटो नेपाळवरून भारतामध्ये आला, ही फक्त बातमी दिली होती म्हणून सुद्धा रेट कमी केले होते. त्यामुळं रेट खूपच राहतील हा विषय सोडा. माझी पण हीच इच्छा आहे की टोमॅटोला रेट मिळावा, पण आता जसा चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये रेट मिळतोय, हा जर रेट आपल्याला मिळत राहिला तर कुठंतरी शेतकऱ्यांना त्याचे पैसे होणार आहेत. हाच जर रेट शंभर रुपयापर्यंत जर गेला तर काही दिवसामध्येच हे रेट पाडले जाणार. आता हे जर तुम्हाला मान्य असेल तर पुढचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि त्याच्यानंतर तुमची प्रतिक्रिया तुम्ही देऊ शकता, काही हरकत नाही. तर सगळ्यात पहिलं सीझन. आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळे म्हणजे भरपूर अभ्यासू शेतकरी आहेत, लागवड कधीही करू शकतात. पण यावर्षी मे एप्रिल मेमध्ये खूप जास्त टेम्परेचर असल्यामुळं शक्यतो शेतकऱ्यांनी मेच्या शेवटी लागवड केली किंवा मे महिन्यामध्ये लागवड केली. आता मेमधली लागवड बऱ्यापैकी आहे, खूपच कमी असं नाही आहे, बऱ्यापैकी लागवड आहे. त्यातल्या जवळजवळ पन्नास ते साठ टक्के लागवडीवर अटॅक आहे किंवा टोमॅटोची क्वालिटी ही चांगली नाही आहे किंवा खूप जास्त रेट मिळेल अशी क्वालिटी नाही आहे, मीडियम क्वालिटी किंवा चिरा पडलेल्या आहेत. तर अशी थोडीशी असं समजू आपण की साधारणतः दोन नंबर किंवा त्याच्यापेक्षा नंतरचा माल आपल्याकडं शेतकऱ्यांकडं सध्या जास्त आहे. पण जी सीझनेबल लागवड होते तर ही जूनमध्ये जास्त प्रमाणात होते आणि जूनची लागवड आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये आहे, भरपूर चांगल्या प्रमाणात आहे. आता म्हणत असेल की आम्ही पण खूप पाहिलं आहे, आम्हाला पण खूप माहिती आहे, भरपूर लागवडी कुठंच नाही आहेत. आहेत लागवडी भरपूर आहेत मित्रांनो, फक्त आपल्याला काय आहे की सगळ्या लागवडी आपल्याला दिसत नाहीत आणि सीझनेबल लागवड ही कंटिन्युअसली असते. सीझनेबल लागवड होत नाही असं अजिबात नाही. जर सीझनेबल लागवडीचा तुम्ही जर विचार केला तर असं पकडूयात की एक जून ते दहा जून या टप्प्यामध्ये जर लागवड जास्त असेल तर ती लागवड आत्ता फार तर फुलोऱ्यामध्ये किंवा फुलोऱ्याच्या पुढं थोडीशी चालली आहे. त्यामुळं सीझनेबल जी लागवड आहे ती चांगली आहे आणि शक्यता सत्तर टक्क्यापर्यंत प्लॉट हे चांगले राहणार आहेत किंवा राहतील किंवा ठेवलेले आहेत किंवा मेंटेन केलेले आहेत. आत्ता जी अडचण येते तर ही मे एंडिंगच्या आसपासचे जे प्लॉट आहेत तर यांना सध्या प्रॉब्लेम येतो आहे. तर हे प्रॉब्लेम शक्यतो शेतकऱ्यांनी कव्हर करा. कव्हर करण्यासाठी खूप महागडे बुरशीनाशक वापरू नका, त्याने ते कव्हर होणार नाहीत. ज्या टोमॅटोला क्रॅकिंग जाते त्या टोमॅटोला तुम्हाला गरज आहे युनिक कॉम्बिनेशन असलेली, जिथं तुम्हाला जी पण काही न्यूट्रियंट्सची कमतरता भासते ती न्यूट्रियंट्स प्रॉपरली जातील. अशामध्ये थोडेफारच घटक आहेत जे तुम्हाला चांगला रिझल्ट देतील आणि टोमॅटोची क्वालिटी सुधारतील. त्यामुळे तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या किंवा तुम्हाला जर त्याची माहिती पाहिजे असेल तर मी देऊ शकतो. फक्त तुम्हाला त्याचं कमेंटमध्ये मला सांगा की त्याबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे, कारण टोमॅटोची क्वालिटी सुधारायला माझ्याकडं एकच कॉम्बिनेशन आहे जे कॉम्बिनेशन मार्केटमध्ये सहसा मिळत नाही आहे. त्याची ट्रायल साधारणतः तीन वर्षापूर्वी, चार वर्षापूर्वी असे दोन तीन सीझने सीझनमध्ये घेतलेली, ज्या सीझनमध्ये टोमॅटोला जास्त क्रॅकिंग जातं त्या वेळेस. आणि मार्केटमध्ये खूप महागडे औषध आहेत, तेवढी महागडं नाही आहे, अतिशय स्वस्त आहे, फक्त कॉम्बिनेशन कोणी करून देत नाही. आता टोमॅटोची भाव पडतील हे कशावरून, तर सगळ्यात पहिली गोष्ट सीझनेबल लागवड सगळ्यात जास्त होते. पूर्ण भारतामध्ये सीझनेबल लागवड होते आणि याला तुम्ही नाही म्हणू शकत नाही, कारण जरी महाराष्ट्रामध्ये लागवड कमी असेल तरी इतर राज्यामध्ये लागवड आहे. इतर राज्यामध्ये सुद्धा प्रॉब्लेम आहे असं काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर लक्षात ठेवा, जेवढं वातावरण महाराष्ट्रामध्ये खराब राहतं तेवढं शक्यतो इतर राज्यामध्ये राहत नाही. आणि जरी राहिलं तरी असं समजा की पन्नास पन्नास टक्के लागवडी जरी असल्या तरी भरपूर आहे शंभर रुपयाचा रेट साठ सत्तर रुपये पन्नास रुपयेवर आणण्यासाठी. आणि मी तर म्हणेल की तुम्ही सगळ्या गोष्टी सोडून द्या, रेट खूप वाढणार आहेत, चार महिने वाढणार आहेत, पूर्ण वर्षभर राहणार आहेत, हे सोडून द्या. आत्ता जी कंडिशन आहे आपण पकडून चला एक महिन्याची कंडिशन, एक महिना जरी आपल्याला पन्नास साठ रुपये सत्तर रुपये रेट मिळत असेल तरीसुद्धा त्याच्यामध्ये समाधान मानून घ्या. पण शेतकरी त्याच्यामध्ये समाधान मानून घेत नाही. शेतकऱ्यांना लागलेली असते ती म्हणजे आशा, आणि आशा खूप वाईट गोष्ट आहे आणि तीच आपल्या शेतकऱ्यांसोबत होते. तर फक्त मी सांगायचं एवढेच की रिॲलिटीला पकडून चला, खूप जास्त दिवस रेट राहणार नाही आहेत, कारण लक्षात ठेवा टोमॅटो फार तर तीन महिने जास्तीत जास्त लागून जातात मार्केटमध्ये येण्यासाठी, किंवा अगदी अडीच महिन्यापासूनच टोमॅटो हळूहळू निघायला सुरुवात होईल. तर जेमतेम आपण पाच जूनपर्यंत, पाच जूनपासूनचा जर एक अंदाज पकडला तर ऑगस्ट महिन्यामध्ये आपला माल मार्केटमध्ये यायला सुरू होईल. आणि मी अंदाज जो सांगतो तर मी फक्त फिरण्यावरून सांगत नाही, तर मार्केटमध्ये सुद्धा स्वतः भाजीपाला मी घेतो. भाजीपाला घेण्यावरून सुद्धा सांगतो की मागच्या आठवड्यापेक्षा या आठवड्यामध्ये टोमॅटोची आवक ही जास्त होती. अक्षरशः म्हणजे खूप लोकल मार्केटमध्ये जिथं सहसा दोनशे किलो टोमॅटो कधी पाहायला मिळत नाही, तिथं आजच्या बाजारामध्ये म्हणजे कालच्या बाजारामध्ये, शुक्रवारच्या बाजारामध्ये चांगल्यापैकी टोमॅटो पन्नास टक्के होते, खराब टोमॅटो पन्नास टक्के होते आणि आवक जर पाहिली तर जवळजवळ चारशे पाचशे किलोपर्यंतची आवक असेल.
लक्षात घ्या, जिथं दोनशे किलो मागच्या आठवड्यात नव्हता, दोनशे किलोसुद्धा नव्हता, तोही खराब होता, तो सुद्धा वीस रुपये पावशेरने घेऊन आलोय. आणि या आठवड्यामध्ये चांगल्यापैकी टोमॅटो पंधरा रुपये पावशेरने घेऊन आलोय, चांगला टोमॅटो चांगल्या क्वालिटीचा. म्हणजे याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की टोमॅटोचे रेट कुठं जात आहे. त्यासोबत दुसरं कारण एक, जर टोमॅटो हा रेट तोडला तर तो शंभर रुपये आरामशीर होणार आहे, ऑगस्टमध्येच होणार आहे हे पण सांगतो. पण जर तो शंभर रुपये झाला तर मात्र राजकारण तिथं होणार आणि जसं मागच्या वर्षी झालं तसंच या वर्षीसुद्धा होऊन तो रेट पाडला जाणार. सप्टेंबरची आशा करू नका मित्रांनो, सप्टेंबरमध्ये रेट नक्कीच शंभर टक्के कमी होणार आहेत. आता पाऊस उघडलाय, त्यामुळं महाराष्ट्रामध्ये जी लागवड आहे ती चांगल्यापैकी फवारणी शेतकरी करून कंट्रोल करतील आणि तो मार्केटमध्ये येईल. पण त्याच्यानंतरचा जो टोमॅटो येणार आहे हा टोमॅटो रेट उतरवणार आहे आणि हे तुम्ही मान्य करा. फक्त आपलंच घोडं मोठं आहे हे चा म्हणून चालणार नाही किंवा तुमच्या म्हणण्याने मार्केट कंट्रोल होणार नाही. काही ना काहीतरी षडयंत्र केलं जातं. एकतर रेट खूप जास्त गेला, शंभर रुपयावर गेला तर एकतर सरकार रेट पाडणार किंवा आहे त्यामध्ये लागवडीमध्ये चांगल्यापैकी लागवड बाहेर येणार, कारण सगळ्या लागवडी आपल्या डोळ्यासमोर होत नाहीत, हिडन लागवडीसुद्धा भरपूर असतात. आता आमच्याच भागामध्ये मी समजतोय की आमच्या भागामध्ये टोमॅटो नाही आहे, पण टोमॅटो आहेत, फक्त ते मला दिसत नाही आहेत, ही कंडिशन आहे. बाकी जे थंबनेल तुम्ही पाहिले तर मित्रांनो पकडून चला, एक महिना आपल्याला रेट अजून चांगल्यापैकी मिळणार आहे. त्या एक महिन्यामध्ये तुम्ही तुमचं समाधान मानून घ्या. सप्टेंबर महिना सांगू शकत नाही काय होईल. शेवटी मार्केट आहे आणि पीक आहे, वातावरणानुसार बदल होऊ शकतो. पण महाराष्ट्रामध्ये जेवढं वातावरण खराब आहे तेवढं वातावरण बाकी इकडं बाहेर जास्त नाही आहे. आणि आता महाराष्ट्रातलं वातावरण आजपासून मोकळं होईल, त्यामुळं आजपर्यंतचाच तुम्ही फक्त एक अंदाज पकडून चालू शकता. म्हणजे साधारणतः हा महिना ऑगस्ट महिना जो आहे तीस ऑगस्टपर्यंत आपण असं पकडूयात की टोमॅटोला चांगल्यापैकी रेट मिळणार आहेत. सप्टेंबर महिना एकदा सुरू झाला की ॲटोमॅटिकली कुठून तरी लागवडी सुरू होणार किंवा कुठून तरी कांदा येणार, जसं टोमॅटो येणार, जसं की कांद्याचं झालं. कांद्याला पण काही ना काही कुठून तरी अफवा पसरवली जाते. कांदा जेमतेम तीस पस्तीस रुपये चालू होता, लगेच सांगितलं की अफगाणिस्तानचा कांदा मार्केटमध्ये येणार, लगेच पाच रुपये सहा रुपये रेट कमी केले आणि जर तो आणला तर आणखी पाच दहा रुपये कमी होणार, म्हणजे शेतकऱ्यांचं मार्केट कमी होणार. म्हणून लक्षात ठेवा, टोमॅटो खूप जास्त वाढेल याचा जास्त प्रचार पण करू नका किंवा टोमॅटो रेट शंभर होईल हा पण प्रचार करू नका. जो रेट चालू आहे तो रेट चालू ठेवा आणि अशातच शेतकऱ्यांचा फायदा आहे. जर पन्नास रुपये साठ रुपये जरी मिळाला तरी शेतकरी समाधानी होऊ शकतो. फक्त याची जाहिरातबाजी झाली नाही पाहिजे. जर शंभर रुपये झाला तर ओरडायला खूप सारे, मीडियाला काही लागत नाही, एका दिवसामध्ये शंभर रुपयाचे पन्नास रुपये करू शकतं. म्हणून शक्यतो पन्नास रुपये साठ रुपये जो रेट आहे त्याच्यामध्ये समाधान माना आहे, तेवढ्या कालावधी मिळेल किंवा मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, कारण मी पण एक शेतकरीच आहे.
शेतकऱ्याला काहीही मिळत नाही किंवा शेतकऱ्याला प्रॉफिट हा राहत नाही. प्रॉफिट जो मिळतो तो याच कंडिशनमध्ये मिळतो, परंतु आपल्याला त्याची निगेटिव्ह बाजूसुद्धा घेऊन चालावं लागणार आहे, फक्त पॉझिटिव्ह होऊन चालणार नाही. त्याच्यामुळे या दोन्ही गोष्टींचा तुम्ही समजून अभ्यास करा आणि मग आपले कमेंट मला सांगा. धन्यवाद.